पद्मश्री विखे पाटील महाविद्यालय लोणी येथे रस्ता सुरक्षा जनजागृती अभियान मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडलं. विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षेविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी हा उपक्रम घेण्यात आला आहे. या अभियानामध्ये विद्यार्थिनींनी रॅली काढून रस्ता सुरक्षेचे महत्त्व पटवून दिले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी, सहाय्यक प्रादेशिक अधिकारी संदीप निमसे, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे, लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राम पवार, उपप्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब रणपिसे, डॉक्टर अनिल वाबळे, डॉक्टर छाया गलांडे, डॉक्टर शांताराम चौधरी आणि महाविद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद तसेच अनेक विद्यार्थी उपस्थित होते. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलं की युवकांमध्ये रस्ता सुरक्षिततेची आणि हेल्मेटची सवय लावणं ही काळाची गरज आहे. या उपक्रमातून प्रत्येक विद्यार्थी आणि शिक्षकांनी वाहन चालवण्याची खबरदारी घ्यावी आणि हेल्मेटचा वापर सर्वांनी करावा असं आवाहन त्यांनी केलंय.
मी आर टी ओ श्रीरामपूर यांच्या माध्यमातून सगळ्यांना धन्यवाद करेल की त्यांनी एवढं मोठं उपक्रम safety for women on road हे जे आपण नवदुर्गाच्या माध्यमातून करतोय, हे खरंच एक स्ट्रॉंग मेसेज आहे की महिला सुरक्षित असल्या तर सगळं घर सुरक्षित राहील. आणि जर महिलांनीच हेल्मेट वापरायला सुरू केलं, आज जर बघितलं तर मुलांना घ- शाळेत सोडवण्यापासून तर संध्याकाळी पार घरातलं छोटं सामान, या सगळ्या गोष्टींमध्ये महिलांचं इन्व्हॉल्वमेंट खूप जादा आहे आणि प्रत्येक घरात एक टू व्हीलर आहे. स्टुडंट संख्या प्रवरेमध्ये सगळ्यात जादा विद्यार्थिनींची आहे. आपण याच्यातून मी एकच सांगेल, प्रवरेमध्ये आपण पहिले हा रूल कंपल्सरी आहेच की without helmet you will not come in the campus. पण आता I feel it is time की आपण हे सुद्धा स्ट्रिक्ट करू की मोटरसायकल बाहेर लावल्या जाणार नाही, तर आम्ही उभ्याच करू देणार नाही, कारण चिल्ड्रन सेफ्टी is first. आणि I feel if citizens of India, we should take it as a privilege to follow the safety rules and make India a safer place to live. Thank you.
या कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.